तेरा तारखेला जो प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो भॅड हल्ला झाला त्याच्या आजचा अक्कलकोट बंद पाळण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये अक्कलकोटकरांनीसुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि आता आम्ही त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि ज्यांनी ज्याने ही ही गोष्ट केलेली आहे त्यांच्याबरोबर ते कडक कारवाई व्हावी ही प्रशासनाला विनंती करतो साहेब की सोलापूरमध्ये याच घटनेच्या संदर्भात एक मराठा समाजाने बैठक बोलवली आहे आणि त्याच्यात एका युवकानं विधान केलं की अमोलराजे भोसले हे दीपक काटेच्या काहीतरी कानात सांगत होते त्यामुळे गदारोळ उडाला त्यांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे तो मा, तो आदरणीय जन्मंजय राजे भोसले सविस्तर मुलाखत देऊन दूर केलेला आहे त्यावेळेस का तुम्ही काय दीपक काटेच्या कानात काय सांगत होतो मी त्यांना काही बोललो नाही फक्त एवढंच म्हणलो तुम्ही जे केला ते चुकीचं झालेलं आहे आपण बंदला पाठिंबा दिला माझं तर पहिल्यापासून पाठिंबा आहे आणि ह्या घटनेचा पहिल्यापासून आमचा निषेधच आहे दोन वाजेपर्यंत बंद होत पण दिवसभर हा व्यापार तसं म्हणणं आलं म्हणून केलेलं आहे हो